गावातील कोंडी येथे जो बांधण्यात आला होता, पूल बांधलेला होता, याचं काम हे ह्या वर्षीच झालेलं आहे. आपण बघू शकता की हा पुलाचं काम पूर्ण झालेलं आहे, पण याच्या दोन्ही साईडून जी बांधणी केलेली होती, म्हणजे त्याच्यामध्ये भराव टाकलेला, त्या भरावाला जर वरती कॉन्क्रिटिंग करून केलेलं असतं तर जी माती भरावाची आहे ती वाहून गेली नसती. आणि ही माती वाहून गेल्यामुळे सर्व जे शाळेतली मुलं आहेत किंवा ग्रामस्थ कामानिमित्त पालघर गावामध्ये येत असतात त्यांना इथून येणं धोकादायक झालेलं आहे. RCC जो काम वरती केलेला आहे त्याच्यावरनं पाय सरकण्याचे शक्यता जास्त प्रमाणात आहे. त्याच्यामुळे कसं जर ह्या बांधीला रॅम जर RCC असता तर ही माती वाहून गेली नसती. आणि आपण बघू शकतो की प्रवाशांची तारेवरची कसरत करून त्यांना या ब्रिजवरनं जावं लागतं. समीर पिंपळकर, कोकण मराठी 24 तास, पालगड.
हा, आमच्या इथल्या मोऱ्यांचं काम चुकीचं झाल्यामुळे आमच्या प्रयत्न येणाऱ्या पोलाबालांना सगळ्यांना त्रास होतो त्याचं. आणि आत्ता सुद्धा ब्रिज येऊन कुणी येऊन बघायचं इथं, त्या तिथं एवढा खड्डा पडलेला आहे तर लहान पोर तिथनं वरती येऊ शकत नाही. आणि एवढ्या ह्याच्यासाठी सुद्धा आमच्या इथं शेतीचे सुद्धा आमच्या नुकसान झाले भरपूर तरी लोकांच्या. ही असं दोन्ही बाजूचा याला भराव वाहून गेल्यामुळे पोरं जाताना आता त्यांनी बरोबर नाही ही. हा, त्याच्यामध्ये पुढचं काम करतं ही होताना कॉन्क्रीट करून RCC व्हायला पाहिजे. ते झालं तरच पुढं. हा, आणि एक माणूस त्याच्या ज्या ह्याच्यामुळे पाण्याच्या ह्याच्यामुळे एक माणूस सुद्धा पाण्यात जाताना एक 8 दिवसापूर्वी एक वाहून होऊन तिथं मृत्यू हे तिथं होता कोंडीत आमच्या इथं त्याचा ते पण लोकांना माहितीच आहे, म्हणजे ते होतं ते ही हे हा आज असं झालेलं आहे. आत्ता त्याच्या पुढे ही सुधारणा व्हावी असं आमच्या सगळ्या जणांचं हे आहे म्हणणं, बरोबर का नाही? ही सगळे पालक बिलक सगळे आहेत पोरांची इथं, ते पण तुम्हाला देतील माहिती त्याची, बरोबर का नाही?
पहिला प्रथम आज माझे वय 50 आहे. 50 वर्षापूर्वी ह्या कोंडी नदीला काजवे पूल म्हणजे पूलच नव्हता. आम्ही पुलाची मागणी भरपूर लोकांकडे केली असता हा पूल आत्ता ह्या वर्षी मागणी करून आमचं मंडळ, आमच्या इथल्या ग्रामस्थांनी सर्व हे करून हे पूल योगेश कदमाच्या माध्यमातून झालेलं आहे. तरी सुद्धा ह्या पुलाची काय आमची काय फक्त दिशाभूल करून ज्या कॉन्ट्रॅक्टरनी काही काम केलेलं आहे, 30 लाखाचा निधी असून सुद्धा आम्ही प्रत्यक्ष टायमाला आम्ही केवारी साहेब इथे होते बांधकामवाले, त्यांना निदर्शन आणून दिला, तुम्ही इथे माती घालू नका, तरी पण इथे RCC काम करा. तरी ठेकेदारांनी सुद्धा आमच्यावर ते बोला हे काम बरोबर आहे, पण हे काम खालच्या दर्जाचे काम झालेलं आहे, त्यामुळे ते माती पूर्ण वाहून गेलेली आहे. आणि होणारा त्रास होणारा जे शाळेत विद्यार्थी येतात त्यांना खूप होतोय त्रास.
तरी पण ह्याच्याकडे ग्रामपंचायत आम्ही संपर्क केला असता ते म्हणतो आम्हाला लेखी सोबत पत्र द्यावा, आम्ही बघू ठेकेदाराला काय करायचं ते. तर अद्याप कोण काही लक्ष घालत नाहीये. तर लवकरात लवकर याची पूर्तता करून हा काम पूर्ण लवकर मुलांच्या भविष्यासाठी लवकर चांगला व्हावा ही आमची अपेक्षा आहे.
काय उपयोग नाही आपल्याला. हा.
आज आम्ही इतके वर्ष मागणी करून ह्या वर्षी हा पूल मंजूर झाला, पण तो पूल न बांधता त्यांनी मोऱ्या टाकल्या. मोऱ्यांमुळे काय झालं, झाडं आली ती आडले, त्यामुळे पाणी अडतं, बाजूच्या शेतीचं नुकसान झालं, भराव वाहून गेला. त्यामुळं गाळे जर असते तर हे नुकसान झालं नसतं. शाळेतली मुलं इथून जाऊ शकत नाहीत, माणसं जाऊ शकत नाहीत, मग ह्याचा उपयोग काय? दोन्ही बाजूचा भराव राहिलेला नाही, त्यात दगड नाहीत, नुसती माती टाकलेली गेली वाहून. तेव्हा जो कोण कॉन्ट्रॅक्टर होता, काम घेणारा ठेकेदार, त्याच्यावरती कारवाई व्हावी, हीच आमची मागणी आहे.
हा जो पूल झालेला आहे, 30 लाख रुपये या पुलासाठी निधी पडलेला आहे, पण त्याचा काहीही उपयोग नाही आहे, कारण पावसाळ्यात त्याच्यावरनं पाणी जातं. आमचे स्वतः माझी मुलगी येते, मला इथे थांबावं लागतं, कारण हे पूल सगळं गडबड झालेलं आहे. बघा, पुलाच्या साईडला काही कचरा नाही, काही नाही, सगळं गुळगुळ झाल्यामुळे मुलांचं पाय होऊ शकतं. परवा तिथे एक आपला आमच्या राणेमधला युवराज म्हणून एक मुलगा होता, तो या पाण्यात पडून बुडून मृत्यू झाला त्याचा. हे सगळं असं काही याचा फायदा झालेला नाही या पुलाचा. याच्यामुळे हे सगळे भराव वाहून गेले आहे. त्याच्यामुळे याच्यावर सार्वजनिक बांधकाम इंजिनियर आणि ठेकेदार रितसर काही कायदेशीर कारवाई करण्यात यावी किंवा त्यांनी लवकरात लवकर या पुलाचं बांधकाम RCC करावं व्यवस्थित, ही आमची ग्रामस्थांची मागणी आहे, बाकी काही नाही.
आज आपण इथे या ठिकाणी जो जमलेलो आहोत, इथे या पुलाची कंडिशन पाहता प्रवासासाठी कोणालाच चांगलं नाहीये. शाळेत येणारे विद्यार्थी आहेत, ग्रामस्थ आहेत, इकडून सगळे येणारे जाणारे सगळ्यांनाच ह्याचा त्रास आहे. दोन्हीकडून भराव वाहून गेलेला आहे. तो जर भराव कॉन्क्रीटकरण चांगलं केलेलं असतं तर आज ही वेळ आली नसती. आता जर चढाई उतरायचं म्हणालात तर साईडने जे कॉन्क्रीटकरण झाले ते सुद्धा गुळगुळीत झालेलं आहे. त्यामुळे त्याच्यावरती सुद्धा म्हणजे धोकाच आहे चालत जाण्यासाठी. साईडला कठडे नाहीयेत. आत्ताच मागच्या आठवड्यामध्ये आमच्या शेजारच्या गावामध्ये एक मृत व्यक्ती झाले, तेव्हा पाण्याचा प्रवाह जोरात असल्यामुळे स्मशान जवळ असून सुद्धा शेजारच्या गावामध्ये आम्हाला तो मयत न्यावा लागला. मागेच एक 2 आठवड्यापूर्वी एक आमच्या इथे एक व्यक्ती इथे वाहून मेला, त्याला पण कारणीभूत हीच अवस्था, कारण पाण्याचा प्रवाह लक्षात नाहीयेत. आणि जर तो पूल चांगला असता आजच्या सद्यस्थितीला तर ही वेळ आली नसती. तर साधारण ह्या चांगल्या पुलाची व्यवस्था पुन्हा व्हावी व्यवस्थित, एवढं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे, जेणेकरून आमचे विद्यार्थी आणि येणाऱ्या प्रत्येकाची गैरसोय टाळली जाईल आणि पुन्हा परत ही वेळ बांधकामाची येता कामा नये. शासनाचा निधी जो पडलेला आहे तो असा वाया जायला हवा का नको जायला हवा? ते करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरनी जर असं विचार न करता काम केलं तर प्रत्येक वेळेला कसं होणार आहे? असंच होत राहणार काय? आज लोकांच्या शेतीचं नुकसान झालेली आहे, त्याची भरपाई कोण देणार? त्या शेतकऱ्यांनी प्रत्येक वेळेला नुकसानच करत राहायचं का? आता इथे साईडच्या इथे बघितलं स्मशान शेड आहे आणि साईडला ही कठडा बांधलेला आहे ऑल, त्याचा काय उपयोग होणार आहे? तो सुद्धा काही दिवसांनी पडून जाणार आहे. मग एवढा सगळा एका पुलामुळे जर होत असेल नुकसान तर त्या पुलाचा काय उपयोग आहे का आम्हाला? मग त्यापेक्षा होणारा निधी व्यवस्थित विनियोग व्हावा एवढी आमची इच्छा आहे.